नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे साडेतीन पीठांपैकी पहिलं शक्तिपीठ, ते म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई. आता करवीर निवासिनी महालक्ष्मी असं हिला म्हणतात. ही देवी कशी आहे तर प्रसन्न वदना असून ती कमलासना आहे आणि तिने सुदर्शन चक्र धारण केलेलं आहे. ती महिषासूर मर्दिनी आहे. याची एक छोटीशी आख्यायिका आहे की तिला करवीर निवासिनी का म्हणतात. ब्रह्मदेवांचा जो मानसपुत्र होता कोल्हासूर, तर त्याचा मुलगा करवीर हा सगळ्यांना त्रास देत होता, खूप छळत होता आणि हे बघून सगळ्यांनी भगवान शंकरांचा धावा केला. भगवान शंकरांनी सगळ्यांचा धावा ऐकून करवीराचा वध केला. करवीराचा वध केल्यानंतर कोल्हासूर अजून चिडला, संतापला आणि तो जास्त त्रास द्यायला लागला. हे बघितल्यानंतर सगळ्या लोकांनी मातेचा धावा केला, अंबा मातेचा धावा केला आणि ती त्वरित प्रकट झाली आणि ती कोल्हासुराला मारायला निघाली. कोल्हासुराचा वध केला. मरताना कोल्हासुराने एक वर मागितला की इथे माझ्या नावाच्या मागे माझं नाव आणि माझ्या मुलाचं नावसुद्धा येईल असं तुम्ही मला वर द्या. आणि मग तेव्हापासून वीर निवासिनी कोल्हापूरची अंबा माता हे तिचं नाव पडलं. तर अशी ही छोटीशी हिची आख्यायिका आहे. ही देवी कशी आहे तर मंदिरातील काळ्याभोर शिलासनावर साधारण 3 फूट उंचीचा तो शिलासन आहे, त्याच्यावर ही जगन्माता आदिशक्ती अंबाबाई तिथं उभी आहे. ह्या देवीची उंची साधारण 2-2.5 फूट असून तिच्या उजव्या हातामध्ये गदा आहे आणि डाव्या हातामध्ये पुढं केलेली ढाल आहे. देवीच्या खालच्या बाजूच्या उजव्या हातावर मातुलिंग आहे आणि डाव्या हातामध्ये पानपात्र आहे. मस्तकावर तिने मुकुट धारण केलेला असून त्यावर नागफणी आहे. श्री महालक्ष्मी मातेची जे वर्णन आहे ते बऱ्याच ग्रंथांमध्ये आपल्याला वेगवेगळं आढळून येतं. तर अशी ही करवीर निवासिनी महालक्ष्मी आहे. आता ज्यांची कुलदेवी महालक्ष्मी आहे तर त्यांच्यासाठी मी मंत्र देत आहे. तर तो मंत्र तुम्ही अगदी रोज या नवरात्रात आणि नंतरही तुम्ही म्हटलं तरी चालेल, एक माळ केली तरी चालू शकेल. तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त माळा जमतील तेवढं चांगलं. तर तो मंत्र असा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा एक मंत्र झाला. अजून एक छोटा मंत्र आहे तो म्हणजे असा, सर्व दुःख हर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. किंवा अगदीच तुम्हाला हे मंत्र नाही जमले तर नेहमीचा जो आपला मंत्र आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, हाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर अशी ही आपली करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई.
जर तुमची कुलदेवी महालक्ष्मी असेल तर ह्या नवरात्रात जर तुम्हाला जमलं तर जरूर तुम्ही तिला जाऊन या. तिची खणा नारळाने ओटी भरा. तिच्या ओटीमध्ये पानाचा विडा, त्याचबरोबर आपले जे अलंकार असतात, म्हणजे काय म्हणतात सौभाग्यवतीचे जे अलंकार, जसं की बांगड्या असतील, मणिमंगळसूत्र असेल किंवा जोडवी असेल, असं छोटं छोटं जे मिळतं आपल्याला, तर ते तुम्ही तिच्या ओटीमध्ये देऊ शकता. पानाचे विडा आणि आपल्या घरातलं पुरण जसं मी नेहमी सांगते, त्याचबरोबर एखादी वेणी किंवा गजरा तिला तुम्ही द्या आणि तिला सांगा की आमच्यावर कृपा कर, सदैव आमच्यावर तुझं लक्ष राहू दे, काही चुकलं तर माते माफ कर. ती आपली आईच असते, त्यामुळे तिला आपण नुसतं सांगितलं जरी की काही आमच्याकडनं राहिलं तर ती आपल्याला माफही करते. तर अशी ही कोल्हापूरची अंबाबाई आहे. चला तर मग परत भेटू. आपलं दुसरं जे शक्तिपीठ आहे त्याची माहिती पुढच्या व्हिडिओत मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. स्वामी ओम.